अरे इकडे यावं बाई जरा.
Wow! Wow! This jungle is so handsome, so delicious. Wow, it's so gastrologing.
काय म्हणाला शेवटचं तुम्ही?
Hey, gastrologic? Wow.
ॲस्टोनॉशिंग असा शब्द आहे तो. इंग्रज हा देश सोडून आता सत्तर वर्ष झालं गेले, आता त्यांच्यावर सुडगून काहीच फायदा नाही मॅडम, कळलं का?
Ouch!
काय झालं?
त्यात माझी नाजूक कंबर.
कुठे? हा, रस्ता कुठे आहे?
ठीक आहे. हा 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 अच्छा, तिकडे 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 तिकडे
रस्ता हरवलाय ना आपण. तुम्हाला सांगतो भाई, आपण रस्ता हरवलोय. आपल्या बरोबर सगळे टुरिस्ट होते ना, ते सगळे हॉटेलला पोचले असणार. मी सांगतो तुम्हाला, मी इथे भरकटलोय.
तुमच्या स्क्रिप्ट सारखे.
एक मिनिट, तुम्ही दरवेळेला मी ऑब्झर्व केलाय पर्सनल तुम्ही सुरू करता.
सॉरी, सॉरी. नाही ना, सॉरी ना. आणि असं तुम्ही माझ्यावर चिडताय काय?
सॉरी ना,
मी सुद्धा तुमच्या मागे मागे आले ना, मी सुद्धा तुमच्यामुळे भरकटले.
मी सांगितलं होतं तुम्हाला मागे मागे या म्हणून. एक तर मला कळत नाहीये, एवढा मी अनुभवी, मी चुकलो कसा यार?
मला कमी लेखू नका अजिबात. You know what I have done?
काय
मी बुझॉली आणि झॉटनीमध्ये मॉन्स्टर केलाय.
कशात काय केलंय?
बुझॉली आणि झॉटनीमध्ये मॉन्स्टर केलाय. प्लीज.
तुम्हाला झुलॉजी आणि बॉटनीमध्ये मास्टर्स केलंय असं म्हणायचंय का?
तेच ते, what ever, I don't know.
अरे तेच ते काय तेच ते. आणि एक सांगू का, एक वेळ धनश्रीने एक्सप्रेशन्स दिले या वाक्यावर माझा विश्वास बसेल, पण तुम्ही एवढा शिकलेला आहात याच्यावर माझा विश्वास बसणार नाही. प्लीज मला ना काही ऐकायचं नाही मॅडम. आपण आपण इथे अडकलोय ना संकटात, हा मदतीसाठी हाक मारा, हाक मारा मदत.
हो हो हो. हाँ, बचाओ बचाओ, मेरी इज्जत को खतरा है, बचाओ बचाओ, मेरी इज्जत को खतरा है, मेरी इज्जत को खतरा है.
अरे ए, काय बोलताय तुम्ही? अरे काय खतरा आहे तुम्हाला कळतंय का? इज्जत को खतरा आहे म्हणजे मी जणू काही शक्य आहे का ते? स्वतःहून मी कशाला मौत का कुवामध्ये उडी मारू? मी तसा नाही हो, मी नाहीये तसा.
शी, इनसे कुछ होता ही नहीं.
हे उचला, हे उचला.
काय?
जंगलात कचरा पडलेला मला चालणार नाही, उचला.
Okay okay, sorry.
हा अरे यार रात्र झाली यार, तुम्हाला सांगतो यार, आता यार इथेच काढावे लागेल.
वा,
काय काय?
कसं आहे ते? जा, जाऊन या, पोटात गडबड आहे.
अरे बेडकाचा आवाज आहे तो,
मला वाटलं.
एवढा मोठा आवाज येईल का? ड्रा ड्रा एवढा येईल का?
सॉरी सॉरी.
आणि मला कळतं कोणासमोर काय ते.
मग तुम्ही काय अख्खा बेडूक जिवंत गिळलात?
अरे बेडकाच म्हणजे बाहेर बेडका आहेत ना, त्यांचा आवाज आहे हो.
अच्छा अच्छा, okay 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 sir,
परिस्थितीचं गांभीर्य ओळखा जरा तुम्ही madam.
sorry sorry sorry. गांभीर्य ओळखायचंय.
हे काय?
लिखाणात काही नसलं की असंच करावं लागतं.
गप्पा बसा. तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा personal बोलताय मला ना, आई शपथ सांगतोय, तिसऱ्यांदा बोलताय पर्सनल तुम्ही मला.
Sorry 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 ना, सॉरी.
तुम्हाला कळतंय का आपण कुठे आहोत? जंगलात आहोत.
हो.
इथे वाघ बीग येऊ शकतो कोणत्याही क्षणी.
वाव वाव वाघ वाव
हे काय?
वाघ.
हा
मला वाघाबरोबरच सेल्फी काढायचा आहे.
म्हणजे वाघ असा मोबाईल घेऊन उभा, तुम्ही त्याच्या पोटात असा का?
नाही नाही
हा
नाही नाही नाही, मी त्याच्या खांद्यावरचा हात ठेवणार आणि मग सेल्फी घेणार.
वाघ आडनावाचा माणूस नाहीये तो, वाघ आहे, जंगलातला वाघ आहे तो. कळतंय का तुम्हाला?
हो एक मिनिट, तयारी करते.
काय करताय आता? काय करताय? म्हणजे तुम्हाला काय वाटतंय वाघाच्या पुढे तुम्ही फास्ट धावू शकाल?
मला कुठे वाघापेक्षा फास्ट धावायचंय, मला फक्त तुमच्यापेक्षा फास्ट धावायचंय.
गप्पा बसा.
<laughs>
व्हॉट्सअपवरचे विनोद ना एवढे सिरियसली घेऊ नका.
हा लिखित आहे माझा नाही.
बाबा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, हरकत नाही, हा हरकत नाही. तुम्ही पर्सनल बोलू नका, सांगून ठेवतोय.
सॉरी सॉरी.
मी कुणाच्या नादी लागतोय? एकतर मी रस्ता चुकलोय यार.
हा ते बरोबर आहे, यू आर राईट.
हा
तुम्ही तर खरं तर चौपाटीवर मालिशवाला व्हायला हवं होतं, चुकून अभिनय क्षेत्रात आलात.
यार काय बाई आहे यार, सतत पर्सनल बोलतोय यार. तुम्हाला कळतंय का यार, इथे आपण जंगलात रात्र एकटी काढायची आहे यार.
मी आहे ना, तुम्ही अजिबात काळजी करू नका.
हा?
मग आता ठरलं, आपण ना इथे मस्तपैकी इथे जंगलातच राहूया. हा, आणि आपला आपला संसार थाटूया, ते लव्ह स्टोरी सिनेमासारखं.
काय Love story?
हा हा, त्यात नाही का, देखो मैंने देखा है ये एक सपना, फूलों के शहर में है घर अपना, ए, क्या समय है गाया क्या समा है, तू कहा मी आई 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 तू बाबा.
ए अरे गप्पा बसा बाबा, काय असं नाही हो ते, काय बोलताय तुम्ही?
अहो किती मस्त वाटेल. म्हणजे बघा ना, तुम्ही असं जंगलात जायचं, मग तुम्ही जंगलात लाकड तोडायची, मग तुम्ही नदीतलं पाणी आणायचं, त्याचं घरात ओतायचं, मग माझ्यासाठी जेवण करायचं, मग तुमच्या हातानं मला भरवायचं आणि मग मी ते जेवेन. वाव.
बाई तुमच्या एक लक्षात येतंय का, या सगळ्यात फक्त मी एकटाच काम करतोय, तुम्ही फक्त जेवताय.
आ?
अरे हो का काय, असं करू नका हो, कळलं का?
सॉरी.
एक तर तुम्ही माझ्या मागे मागे तिकडे आलात.
नाही नाही, मी तुमच्या मागे नाही, तुम्ही माझ्या मागे मागे आलात.
एक सेकंड, तुम्ही माझ्या मागे आलात.
खोटं बोलू नका, तुम्ही माझ्या मागे मागे आलात. माझ्या अशा अलौकिक आणि आव्हानात्मक सौंदर्यात तुम्ही घायाळ झालात,
कसे झालं गाया?
घायाळ झालात, झालात की नाही? हे काय बघा चेहऱ्यावर दिसतंय, तुम्ही आत्ता मला प्रपोज माराल.
तू का गळ्यात पडतेस भवाने माझ्या? आणि कुठलं अलौकिक सौंदर्य?
हे काय हे बघ,
अचानक आलीस ना तर बुवा आल्यासारखं वाटतं मला. जा मला. हे बघ बाई, हे बघ हात जोडतो मी तुमच्या, कळलं का? सिरियसनेस बघा इकडे. रात्र घालवायची ना इकडे आपल्याला. हा चला, रात्र रात्र रे बाबा. हा चल ये इकडे. हे बघा, हे बघा, हे हे जे मचाण आहे ना, हा या मचाणावर आपल्याला रात्र घालावी लागेल, कळलं?
ठीक आहे, मचाण आहे, मचाण आहे, मचाण आहे.
काय लिहिता लिहिता टाळलेले विनोद करू नका हो तुम्ही. हे मला सुचले नसतील असं तुम्हाला वाटतंय? हा ह्याच्यावर तुम्ही चढायचं, कळलं?
सॉरी. बापरे केवढं टोले जंग हे मचाण, बापरे.
इथेच आहे, एवढंच आहे, एवढंच आहे, एवढं नका बघू, एवढंच आहे ते.
सॉरी हे, बापरे केवढं उंच आहे ही, बापरे. याच्यावर चढायला तर मला शिडी लागेल. या शिडशिडीत मुलीसाठी शिडी नको का लोखंडी?
लोखंडी शिडी?
हो.
काय गच्चीवरची पाण्याची टाकी आहे ही? मचाण आहे हो, जंगलातलं मचाण आहे. तुम्हाला चढायचंय त्याच्या मी मदत करतो, या चढावर. एवढंच आहे. हा हं, चढा.
एक मिनिट, मी माझा अभिनय करते. वा चढले बुवा.
हा आईला आयुष्यात पहिल्यांदा असं झालं असेल यार, हत्तीवर माणूस खाली. काय ए, येतोय मी वर, येतोय वर येतोय मी.
मी या मचाणावर उड्या मारून मचाण पाडेला.
हात द्या मला जरा.
हा शाबास.
बसा आता, बसा.
हा
ह्या मचाणावर आपण रात्र काढायची आहे.
वाव.
ऐका, आवाज करायचा नाही, कळलं?
ओके.
जंगली श्वापद खालून फिरतात.
हा ए ते बघा माकड. अय्या ते माकड, ते माकड हे हे असं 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 का जातंय?
हेच माकड सईला चावलं होतं.
हा म्हणजे
राक्षस सिनेमाचं शूटिंग होतं ना, तिला माकड चावलं. तेव्हा तेव्हापासून हे, अरे खरं सांगतो, तेव्हापासून हे माकड ना अख्ख्या जंगलात जपून जपून पुढे धोका आहे असं म्हणत फिरतंय.
काही काही खोटं बोलताय तुम्ही, काही सांगताय.
सई, सई काय किस्सा होता सांग.
छे छे शक्यच नाही.
नाही नाही, बघ बघ सई सांग काय किस्सा होता.
चावलं. खूप छोटं माकड होतं, खूप क्यूट आहे म्हणून मी गेले तर त्यांनी माझा हात धरला आणि डायरेक्ट तोंडात घेतला आणि चावलं. त्याची पाच इंजेक्शन्स मी तीन वेगवेगळ्या स्टेट्समध्ये घेतलेली आहेत.
ओ खरंय.
बघितलं बघितलं मी खोटं बोलतोय? आता प्लीज शांत राहा, ओके?
नाही नाही मग ओके शांत.
फक्त ऑब्झर्व करायचं, ऑब्झर्व, ओके?
काय करायचं? ठीक आहे.
ए तिकडे बघ, माती शांत बसा जरा.
हा हा शिवा मला कंटाळा येतो शांत बसायचा. हो ऐका ना, आपण ना भेंड्या खेळूया.
इथे भेंड्या, चल वेळ लागलाय काय?
हा खेळूया ना भेंड्या, भेंड्या खेळूया ना.
नाही नाही सांगितलं ना मी, नाही सांगितलं मी.
मग मी मचाणावर उड्या मारेन आता असा करता करता.
अरे थांब थांब थांब, हं, खेळूया भेंड्या.
आपण ना प्राण्यांच्या नावाच्या भेंड्या खेळूया.
प्राण्यांच्या नावाच्या.
हा येस.
वेळ लागला काय? एवढी नावं माहिती आहेत काय?
अरे मी बुलाजी आणि झटणीमध्ये
अरे कुठला झोटणी, कुठला झोटणी आणि कुठला बुलाजी?
आहे ना. हा तुम्ही सुरुवात करा.
प्राण्यांच्या नावांच्या भेंड्या.
हा
अ, नाग.
ग गाढव.
ओ हा ओके ठीक आहे.
आ
गाढव, विंचू.
विंचूच चेंडा,
कुठला प्राणी हा?
चेंडा.
चेंडा.
हा एक मिनिट.
तुझ्या बापाने ठेवलाय चेंडा नावाचा प्राणी? चेंडा कुठून आणला प्राणी? गेंडा असतो, गेंडा.
चिडलेला जो गेंडा असतो ना त्याला चेंडा म्हणतात.
कोणी सांगितलं?
मी अभ्यास केलाय झोटणीचा.
अरे खड्ड्यात घाला झोटणी तू. चेंडा काय चेंडा? चल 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 चल.
चेंडा असतो चेंडा.
नाही नाही, च वरून दुसरं नाव घे ना तर नाही खेळायचं मला. चल.
चित्ता.
शिविका दिली, शिविका दिली.
शिवी कुठे दिली?
आत्ता म्हणाले काय ते तू?
नाही नाही मी चित्ता म्हणाले, तुम्ही काहीतरी ऐकण्यात चुकता.
ए परत परत तू सांग मला, हे मी एक शब्दही बोललेलो नाही अजून.
नाही नाही, एक मिनिट, मी म्हटलं तुम्ही ऐकण्यात चुकता आणि मग माझ्यावर चिडता.
एक मिनिट,
हा मग माझ्यावर चिडता असं म्हणाले मी.
मग नीट म्हणा. ड कुठे घालता मग?
तुम्ही ऐकत नाही.
ड पण स्पष्ट येऊ दे बाहेर.
चिडता, चिडू नका ना.
हा
चित्ता,
चित्ता, त आला, तरस,
हा सस्सा,
ससा, सांबर.
इडली.
कपास.
वा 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 वा, सॉलिड होता की नाही idli?
काय सॉडी?
Sorry sorry, okay okay. काय आलं माझ्या र ना? ओके एक मिनिट. हं, र र र असू दे.
पाय वर घ्या, नुसते पाय जातील खालून, वर घ्या.
र र र, हा अय्या टेडी बिअर.
टेडी बेअर नाव अस्वल आहे, रानटी अस्वल आहे ते, रानटी अस्वल आहे.
अय्या अस्वल, वाव वाव, अस्वल अस्वल. ए ए ए अहो अहो एक मिनिट एक मिनिट, ऐका ऐका ऐका,
ए आलं रे, आलं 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 आलं. हा हा
मी काय म्हणते ऐका ना ऐका ना. मी असं ऐकलंय, ऐका माझ्याकडे बघा, मी असं ऐकलंय की अस्वल आहे ना माणसांना फक्त पाचच मिनिटात गुदगुल्या करून हसू शकतं
हा हो हो.
आणि तुम्हाला पाच पाच पानं लिहावे लागतात.
ए
खरंय की नाही? म्हणे
जास्त बोल नका हो, ते अस्वल आहे हो, जंगली अस्वल आहे हो.
ए त्याला काय घाबरायचं? ए अस्वला, ए टेडी बिअर, ए अस्वला, ए वेड्या, ए ए बापरे तुझ्या अंगावर किती केस आहेत, ध्यानात दे थोडे.
जाऊन बाई, बाई जाऊ नका ऐक. ए सांगून ठेवतो तुम्हाला.
Sorry sorry. ए अस्वला, ए, ए,
ए बाई बाई ओ बाई, तुम्ही तुम्ही ओ
ए, मी बोलते त्याच्याशी.
अरे काय चाललंय बाई, तुम्ही कमाल करताय हो. तुम्ही घाबरत नाही का या अस्वलाला?
मी नाही घाबरत, त्यात काय घाबरायचं?
एका गोष्टीचं मात्र कौतुक केलं पाहिजे बाई, तुम्ही घाबरत नाही हो प्राण्यांना वगैरे.
मग
मला वाटलं चेहऱ्यावरून वाटत नाही तसं.
अय्या तुम्ही माझं कौतुक करताय, how sweet is that.
अरे
बघू इकडे बघा, I love you म्हणा ना.
अयो अयो अरे अरे तुम्ही फसवताय मला ना, मी नाही केलं.
हे बघ, I love you म्हणा. जा बाई, मला फारच आवडलं तर.
अरे
अरे ए जाऊ दे, सोड त्यांना.
ह्याला कुठेतरी बघितलं यार मी. कुत्रा होता नम्रताच्या स्किटमध्ये, शेजारी होता. नक्की काय म्हणून आलायस इंडस्ट्रीत तू?
सूर्याचा रोल दिला ना तरी टॅण्या करत जशील बावळ्यात. जगातलं कुणी तुला घाबरून मरू शकत नाही, शपथ. साधा बेशुद्ध नाही पडतायत तुला बावळ्यात. आता बघत काय बसला असं ते खिशात काय बघ. मी एवढ्या मादक सौंदर्याने इथपर्यंत घेऊन येते सावजाला, याला काहीच करता येत नाही. रिडिक्युलस. काय बघ, काढ.
हे स्किटचे विषय आहेत हे.
या खिशात.
काय?
कर्जाचा अर्ज. ए, कोणाला पकडलंस तू? अरे काय स्टँडर्ड माणूस पकडायचा ना, एक लेखक पकडलाय तो बस स्किटचे विषय घेऊन फिरतोय. अरे काय यार मग.
शी, दळबद्री यार. तुमचं कधी शूटिंग जंगलात? प्रसाद ओक, तुमचं शूटिंग कधी आहे जंगलात?